नमस्कार, Kokani Thaat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आहे संकष्टी. खूप वेळेला साबुदाण्याचे पदार्थ खाऊन कंटाळा येतो, काही लोकांना साबुदाण्याचा त्रास देखील होतो. अशा वेळेला अगदी झटपट आणि पौष्टिक तितकाच चविष्ट सुद्धा होणारा हा रताळ्याचा कीस बनवायला अगदी कमी वेळ लागतो आणि साहित्यसुद्धा मोजकंच. चला तर मग पाहूया रताळ्याच्या किसाची साहित्य आणि कृती. तर सगळ्यात आधी इथे मी दोन रताळी घेतलेली आहेत. दोन माणसांसाठी हे पुरेसं आहे. तर याची मी पहिली सालं काढून घेते. जरा कष्टाचं काम आहे पण ठीक आहे. सालं काढून घेतल्यावर ते काळी पडतात. धुवून घेतलं आहे स्वच्छ मी. तर आत्ता आपण हे किसणीवर किसून घ्यायचं आहे. तर जाड किसणी घ्यायची आहे, अगदी पातळ नाही. इथे मी एका पातेलीत पाणी पण घेतलं आहे. किसून झाल्यावर जो कीस पडेल तो लगेच पाण्यात टाकायचा आहे, म्हणजे रताळी जी आहेत ती काळी पडणार नाहीत आणि त्यांच्यामधलं स्टार्च वगैरे जे असतं ते निघून गेल्यामुळे जेव्हा आपण पदार्थ करू त्याला चिकटपणा येणार नाही जास्त. तर अशा प्रकारे दोन तीन वेळा मी कीस हा धुवून घेतलेला आहे आणि आता आपण हे व्यवस्थित पिळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये पाण्याचा अंश जास्त आपल्याला ठेवायचा नाही आहे. तर व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे दाखवते आहे त्याप्रमाणे आपल्याला हा रताळ्याचा जो कीस आहे तो पिळून घ्यायचा आहे, त्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. तर शिजायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही आणि अतिसुद्धा शिजवू नये, नाहीतर अगदी पिठल्यासारखं होऊन जाईल. आता आपण पुढील पाककृतीकडे वळूयात. तर त्यासाठी मी इथे एका कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तर ही रेसिपी तुपातच करा, तेलामध्ये इतकी चव त्याला लागत नाही. त्यामध्ये मी अर्धा ते पाऊण चमचा जिरं घालून घेतलं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर नंतर हा कीस शिजताना त्याच्यामध्ये तुम्ही जिरे पावडरसुद्धा घालू शकता. इथे मी दोन मिरच्या घालून घेते. तिखटपणा जास्त हवा असेल तर मिरच्यांचं प्रमाण जास्त करा किंवा मिरचीचा ठेचा देखील घातलेला तरी चालेल. काही लोकांना याच्यामध्ये आलं आवडतं, त्यांनी आलं मिरचीचा ठेचा घातला तरी चालेल किंवा आलं किसून देखील घातलेलं चालू शकतं. उपवासाला कढीपत्ता तुम्ही खात असाल तर या ठिकाणी कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आपण आणि एखाद दोन सेकंद परतून घ्यायचं. परतून झालं की त्याच्यामध्ये जो आपण पिळून ठेवलेला रताळ्याचा कीस होता तो घालून घ्यायचा आहे. आणि हा कीस जो आहे तो आपण मोठ्या आचेवरती गॅसच्या एखादं मिनिट परतून घ्यायचा. असं परतल्यामुळे त्याचा कुरकुरीतपणा बऱ्यापैकी राहतो, अगदीच गळत नाही शिजल्यावर पण, आणि मेन म्हणजे लवकर देखील शिजतं.
तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अगदी कुस्करा न करता बाजूने थोडंसं ढवळत आपल्याला हे रताळं जे आहे ते परतून घ्यायचं आहे. आता रताळं जे आहे ते परतून झालं की यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घेणार आहोत. शिजताना मीठ घातलं तर रताळ्यालासुद्धा चव चांगली येईल, पण मीठ जरा बेतानंच घालायचं आहे, कारण थोडंसं आळेल हे, त्याच्यामुळे नंतर मीठ जास्त होऊन खारट वगैरे होण्यापेक्षा आधीच मीठ थोडं कमी घालून घ्यायचं आहे. रताळं जात्याने आधीच गोड असल्यामुळे याच्यामध्ये साखरेची गरज नाही आहे, पण तरी देखील तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही साखर घालू शकता. एक झाकण ठेवून याला दोन हलक्या वाफा काढून घ्यायच्यात. हलक्या म्हणजे काय, तर अगदी एखादं मिनिट झालं की आपण चेक करूयात. इथे बघू शकता की एक साठ सत्तर टक्के रताळं हे शिजलेलं आहे. जास्त शिजवायची गरज नाही आहे, म्हणजे अगदी दणदणीत वाफा काढायची गरज नाही आहे ह्याला. अजून एक वाफ काढून घेऊयात आपण. त्याच्यासाठी सुद्धा अर्धा ते एक मिनिट पुरेसं आहे. अर्धा ते एक मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की रताळं आपलं शिजलेलं आहे. त्याचं अगदी ते एकत्र होऊन मॅश वगैरे झालेलं नाही आहे, फळफळीत आहे बऱ्यापैकी. आता आपण याच्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. तर शेंगदाण्याच्या कुटाचं जे प्रमाण आहे ते आपल्या आवडीनुसार कमी जास्त करा. मी इथे दोन चमचे घालून घेतलेलं आहे. तुम्हाला आवडत असेल तर याच वेळेला लिंबू देखील पिळू शकता, त्याने देखील चव खूप छान येते. आणि उपवासाला परत तुम्हाला चालत असेल तर कोथिंबीर घालून आता आपलं रताळ्याचा कीस जो आहे तयार आहे. तर आमच्याकडे रताळ्याचा कीस जो आहे तो आम्ही दह्याबरोबर खातो. काही वेळेला बटाट्याचा पापड जो उपवासाला चालतो तो सुद्धा बरोबर असला की याची चव अजूनच छान. अशा प्रकारे सगळ्यात सोपी होणारी, कमी साहित्यात, कमी वेळात आणि पौष्टिक अशी होणारी ही उपवासाची रेसिपी आहे. नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या Kokani Thaat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.